नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनवण्याचे धाडस फक्त माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यातच, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितले.
तो ऐसा क्या देखा आपने मोदी जी ने?
देखिए, ये तो मोदी जी बता सकते हैं कि मुझ में क्या देखा, <laughs> लेकिन मैं इतना दावे के साथ कह सकता हूं कि महाराष्ट्र में मुझ जैसे व्यक्ति को मुख्यमंत्री बनाना, ये हिम्मत सिर्फ मोदी जी दिखा सकते हैं, क्योंकि आप महाराष्ट्र की राजनीति को जानते हैं और 10 साल पहले, 11 साल पहले तो राजनीति जिस मोड़ पर थी, उस समय वहाँ की जो एक जातिगत राजनीति है, उस राजनीति में मैं फिट नहीं होता था। लेकिन मोदी जी ने रिस्क लिया और मोदी जी ने हिम्मत के साथ ये कहा।
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सर्व व्यापाऱ्यांना स्वदेशी वस्तूंना प्रोत्साहन देऊन केवळ स्वदेशी वस्तूंचा प्रचार प्रसार आणि विक्री करण्याचे केले आवाहन. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत राहुल गांधींवर विचारलेल्या प्रश्नावर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी काय उत्तर दिले ते ऐकूया.
2024 में महाराष्ट्र में चुनाव हुए ही नहीं. वो कह रहे हैं कि आपने पूरा चुनाव हाईजैक कर लिया, वोट चोरी करके आप मुख्यमंत्री बने.
देखिए, मैंने राहुल जी को इसके ऊपर जवाब दिया है. ताउम्र गालिब मैं यही भूल करता रहा, धूल चेहरे पर थी और आईना साफ करता रहा.
2 ते 15 ऑगस्ट 2025 दरम्यान माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या संकल्पनेतून हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. चला या अभियानाला उत्साहाने प्रोत्साहन देऊया. त्यासाठी हरघरतिरंगा.com या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत कल्याण जिल्ह्याचे अनेक कार्यकर्ते पदाधिकारी यांनी माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. या सर्वांचे आपली बातमीच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन. 1000पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या सर्व गावांना सिमेंट कॉन्क्रिटिंग रस्त्याद्वारे जोडणार. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मत्स्य विज्ञान महाविद्यालयाचे भूमिपूजनावेळी अमरावती येथे उपस्थितांना संबोधित केले.
मी आता निर्णय केला, 1000 पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या सगळ्या गावांना आम्ही सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडनी आता जोडणार आहोत. शहरापासनं, तालुक्यापासनं कॉन्क्रीटचा रोड त्या गावापर्यंत नेणार आहोत आणि याकरता जवळपास 20,000 कोटी रुपये खर्च करण्याचा आम्ही निर्णय घेतलाय.
2 ते 15 ऑगस्ट 2025 दरम्यान अवयवदान पंधरवडा ही समाजोपयोगी लोकचळवळ राज्यभरात राबवण्यात येत आहे. या लोकचळवळीत सामील होत आपण आपले सामाजिक कर्तव्य पार पाडूया. मरणोत्तर अवयवदानाची शपथ घेऊया.
पहिली भारतीय महिला फिडे वर्ल्ड कप विजेती ग्रँडमास्टर दिव्या देशमुख हिचा महाराष्ट्र शासनाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या शुभ हस्ते भव्य नागरी सत्कार करण्यात आला. भटके विमुक्त समाजाचे स्वातंत्र्यातील आणि राष्ट्र उभारण्यातील योगदान लक्षात घेऊन त्यांच्या स्मरणार्थ 31 ऑगस्ट भटके विमुक्त दिवस म्हणून साजरा होणार. सन 2025 हे वर्ष संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे 750 जयंती वर्ष म्हणून सर्व नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 15 ऑगस्ट 2025 रोजी उत्सव साजरा करण्याचा भाजप महायुती सरकारने निर्णय घेतला आहे. थोर आध्यात्मिक गुरु स्वामी चिन्मयानंद सरस्वती यांना आपली बातमीच्या माध्यमातून समाधी दिनी विनम्र अभिवादन. प्रतिसरकार स्थापन करून इंग्रजांशी लढा देणारे थोर स्वातंत्र्य सेनानी क्रांतिसिंह नाना पाटील साहेब यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी कोटी कोटी नमन. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.